माझ्या विभागातील रेल्वेच्या समस्या आहेत, काही लोकांच्या सिडको विभागातील समस्या आहेत, झोपडपट्टीतील समस्या आहेत, ह्या सर्व समस्या खासदार साहेब मार्गी लावतील अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
मैं वाशी की रहने वाली हूँ और यहाँ पर जो रीडेवलपमेंट की 30 साल की जो आपने नियम बना दिया है वो बहुत खतरनाक है. उसकी वजह से हमारी अर्थव्यवस्था बिल्डरों के हाथ में जा रही है जो पूरी नहीं होती.
2018ला जी सिडको निघाली ती सिडकोची घरं आहे आणि आजची घरं आहे याच्यात खूप फरक आहे. मुळात ही गोष्ट ही की त्या घरांमध्ये बदल करण्याची गोष्ट गरजच नाहीये.
कमी उत्पन्न दरासाठी सिडकोने केलेला आपल्याने, पण 74 लाख रुपये जर त्याची किंमत असेल तर कमी उत्पन्न गटातील लोक कसे ते घेऊ शकतात?
ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या वाशीतील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाल्यानंतर प्रथमतःच खासदारांच्या माध्यमातून नवी मुंबईतील जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी तथा तात्काळ समस्यांचे निवारण करता यावे यासाठी खासदार आपल्या भेटीला ही संकल्पना त्यांनी आपल्या वाशीतील जनसंपर्क कार्यालयात राबवली असून ज्या उपक्रमाला बहुसंख्य नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. खासदार आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत ऐरोली, कोपरखैरणे, बोनकोडे, वाशी, सानपाडा, नेरुळ, बेलापूर अशा विविध ठिकाणाहून नागरिकांनी आपल्या समस्यांचे लेखी निवेदन त्यांनी खासदारांना दिले. यामध्ये सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबईतच उभारण्यात आलेल्या इमारतीच्या किमती गगनाला भिडलेल्या असून नागरिकांना हक्काचे घराचे गाजर दाखवले असल्याचा दावा काही नागरिकांनी केला आहे.
कोणी आमच्यावरती प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत सांगून घरांची लॉटरी काढली आणि त्या घरांचे दर वाढवून ठेवले, त्याचं कारण अजून आम्हाला समजलेलं नाही. घरांच्या किमती बघून त्या घराचा एरिया बघावा त्यांनी, त्या घराची साईज बघावी, त्या घराचं स्ट्रक्चर बघावं, त्या आर्किटेक्टनी कोणत्या पद्धतीने प्लॅनिंग केलं हे सुद्धा आम्हाला समजत नाहीये. तर आमच्या मागण्या आहेत की घराचे दर कमी व्हावेत, सिडकोनी जी आमच्याकडून सदनिका सरेंडर करण्यासाठी जी मुदत दिलेली आहे ती मुदत वाढवून द्यावी आणि सरेंडर करताना सिडको जे आमच्या 1.5 लाखामधून पैसे कापून घेणार आहे ते पैसे न कापता सरळ सरळ अमाऊंट आमच्या अकाउंटला जमा करावी. जर का या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही सर्वजण सार्वजनिक मिळेली सदनिका आम्ही सरेंडर करणार आहे, कोणी ते घर घेणार नाही.
नमस्कार. आता सिडको वाशी टर्मिनलचे आम्ही सर्वांनी फॉर्म भरलेले आहे, त्याच्यामध्ये आम्ही विजेते आहोत. पण ती वाशीची घरं जे लागलेली आहेत त्याच्यामध्ये कोणीही आनंदित नाहीये, कारण त्याचं किचन बघितलं तर इतका छोटा आहे की लेडीज लोकांना त्याच्यामध्ये काम करणं खूप अडचण झालेली आहे. एकदम चार चार लाद्यांचाच असा किचन आहे, तो पण हॉलमध्ये एंट्री नाही केलं तर पहिला किचन दिसतो. त्याच्यामुळे ते जे काम केलेलं आहे ते एकदम म्हणजे असं समाधानकारक नाहीये. शिवाय वॉशिंग मशीन वगैरे कुठे ऍडजस्ट होऊ शकत नाही, ठेवू शकत नाही. आणि घरांच्या किमती इतक्या आकाशाला भिडलेल्या आहेत की सामान्य गृहिणींनी जरी असा विचार केला की आपण ते घर घेऊया, पण ते घेण्याची कोणाचीही म्हणजे स्वप्न हा कोणाचंही स्वप्न साकार होत नाहीये, कारण भाव भरपूरच आहेत त्याचे.
मी दादासाहेब आनंदराव पडळकर, वाशी येथे राहतो आणि आता हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी 19 फेब्रुवारीला जी सिडकोच्या घरांची लॉटरी निघली, त्या लॉटरीची उत्कंठेने सर्वजण वाट पाहत होता, पण ती लॉटरी अशा पद्धतीने निघली, त्याच्यावर प्रचंड असं भरपूर लेट हा कमी उत्पन्न दरासाठी सिडकोने केलेला आपल्याने. पण 74 लाख रुपये जर त्याची किंमत असेल तर कमी उत्पन्न गटातील लोक कसे ते घेऊ शकतात? आणि आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे अतिशय छोटं असं किचन आहे, त्याच्यामध्ये वॉशिंग मशीन, फ्रीज काहीच बसू शकणार नाही. 322चा एरिया आहे, 3331 रूम आहेत आणि त्याच्यामध्ये आमचं सर्वांचा आमचा 1000 जणांचा ग्रुप आहे. 2700 लोकांना ती लॉटरी लागलेली आहे. त्यातून जवळजवळ आता 1000च्या पुढे लोकांनी ते घरांची नापसंती दाखवली आहे. तरी माझी सर्व सिडकोच्या कर्मचाऱ्यांना, व्यवस्थापकांना आणि सर्वांना विनंती आहे की त्या घरांची किंमत कमीत कमी करून सर्वसामान्यांना परवडणार अशी घराची किंमत करावी, जेणेकरून ते हप्ता व्यवस्थित भरता येईल, सर्वसामान्यांच्या घरातलं स्वप्न साकार करता येईल. आपण हे जे स्वप्न आम्हाला नुसतं दाखवलंय ते स्वप्न नसून आमचं एक दुःख आहे, तरी असल किंमत कमी तरच आमची हिंमत होणार आहे, अशी आम्हाला आपणाला मीडियाच्या तर्फे विनंती करत आहे.
सिडको ज्या लॉटरी सिस्टममध्ये ज्या वाशी ट्रक टर्मिनल आणि इतर ठिकाणच्या ज्या लॉटऱ्या निघाल्या त्यामध्ये घरांच्या किमती दाखवलेल्या आहेत त्या खूपच जास्त प्रमाणात आहेत किमती. 320-22चा एरिया आहे आणि किमती त्याच्या गगनाला भिडतील एवढ्या आहेत. मध्यमवर्गीय वर्गाला त्या किमती परवडणाऱ्या नाहीत. उदाहरणार्थ जर एखाद्याने रूम घेतला तर त्याचं कर्ज फेडायला त्याला बरेच दिवस लागतील किंवा तो कर्जाचा हप्ता फेडायला त्याला खूप काटकसर करून किंवा कुठे कुठे कर्ज घेऊन, अतिरिक्त कर्ज घेऊन तो फेडू शकेल. परंतु ह्या घराच्या किमती कमीत कमी 40 ते 50% कमी व्हाव्यात अशी आजच्या जनतेची मागणी आहे सगळ्यांची. आमचे सगळे सभासद या ठिकाणी आहोत. तर ते माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सिडकोचे प्रभारी जे खातं ज्यांच्याकडे आहे त्यांनी या सदरबाबत पुढाकार घेऊन आणि हा निकाल महिन्याभराच्या आत, म्हणजे जेणेकरून हा ड्रॉ म्हणजे ही लॉटरी परत करायची आहे, ज्यांना नसेल घ्यायचं ती पण दंडात्मक आहे. म्हणजे तुम्हाला घर नको असेल तर ते तुम्हाला दंड आकारून त्याची उर्वरित पैसे परत देणार आहेत. पण हे निकाल लागण्यापूर्वी म्हणजे हे परत देण्यापूर्वी सरकारने आपल्याला काहीतरी यातील तोडगा काढावा, ज्याने घराच्या किमती 40 ते 50% कमी व्हाव्यात अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
त्याचप्रमाणे इतर नागरिकांनी देखील आपल्या समस्या खासदारांकडे मांडत त्यांचे निवारण करण्याची मागणी केली आहे.
सानपाडा विभागातून आलोय. सानपाडा विभागात प्लॉट नंबर 2 आणि 3 वरती एक खाजगी शाळा आहे आणि त्या शाळेला लागून एक महानगरपालिकेची जागा आहे जी भाडेतत्वावर शाळा महानगरपालिका देते. तर त्या शाळेपर्यंत महानगरपालिकेने फुटपाथ आणला आहे, ते बघू शकता इथे, आणि पुढे फुटपाथ नाही आहे. खाजगी शाळेच्या जागेमध्ये लाईटीचे पोलही आत्मसात घेतले आहेत आणि आतमध्ये करून घेतले आहेत. याची आम्ही पालिकेमध्ये तक्रार केली आणि वॉर्ड ऑफिसला तक्रार केली. जे तिथे संबंधित इंजिनियर आहेत त्यांनी ते व्हिजिट करून मोजणी करून आम्हाला दाखवलं देखील की शाळेचं त्यात काही अनधिकृत बांधकाम नाही आहे. पण तरीही पालिकेने आम्हाला विनंती केली की जर खासदार साहेबांचं पत्र त्या ठिकाणी गेलं तर आम्हाला त्या ठिकाणी भविष्यात फुटपाथ मिळू शकतो वा शाळेची जी कंपाऊंड वॉलची उंची आहे ती कमी करून त्या ठिकाणी होणारे अपघात जे आहेत, छोटे मोठे अपघात, ते आपण टाळू शकतो.
तर यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी नागरिकांच्या समस्या नक्कीच मार्गी लावू असे आश्वासन दिले.
आपण सिडको आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सिडकोच्या अधिकाऱ्यांनाही भेटतोय, त्यांच्याशी लवकरात लवकर हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. या समस्या दूर होण्याच्या दृष्टीने लोकांना जे पाहिजे ते देण्याचं काम करणं हे प्रशासनाचं आणि सरकारचं काम आहे. त्या पद्धतीत ते सगळ्या गोष्टी होतील.
या उपक्रमाला जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
इथे जास्ती समस्या ऐरोली विभागातून आल्या आणि त्यातल्या त्यात सर्वाधिक समस्या मला वाटते बोनकोडा गावातला आणि कोपरखैरणे इकडच्या होत्या. अनिकेत म्हात्रेसमोर जवळजवळ 101 लोक आली होती आणि बोनकोडे गावात रस्ते नाही, गटर नाही आणि गर्दुल्ले, नायजेरियन तिथे ग्रामस्थ सर्व अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वात आले होते, बांगलादेशी. तर हे सर्व सॉल्व्ह करण्याचा खासदार साहेब प्रयत्न करत आहेत आणि हा त्याचाच एक भाग आहे. आणि आश्चर्य याच गोष्टीचं वाटते की बोनकोड्यात एवढ्या समस्या असून आमचे मंत्री महोदय तिथे जाऊन ठाण्याला मिटिंगा घेत आहेत आणि तिथे सभा लावतात. त्याच्यापेक्षा पहिले इकडच्या सर्व समस्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. कारण आपलं स्वतःचं घर पहिले नीट केल्यानंतर आपण दुसरीकडे जाऊन बाकीची कामं करू शकतो.